शिवसेना शिंदे गटाकडे असणारी शिर्डी लोकसभेची जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी अशी मागणी भाजपच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे हे केवळ मोदींच्या लोकप्रियतेमुळे दोनदा निवडून आलेत. ही जागा भाजपला मिळाल्यास इथे शंभर टक्के भाजपचा उमेदवार निवडून येईल असा विश्वास भाजप कार्यकर्त्यांचा आहे. तर जनतेची मागणी तीच आमची मागणी आहे, असं सूचक वक्तव्य पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांवरून महायुतीत जोरदार रस्सीखेच सुरू आहे. त्यातच भाजप राज्यातील लोकसभेच्या सर्वाधिक जागा लढण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आहेत. शिवसेना शिंदे गटाकडे असणारी शिर्डी लोकसभेच्या जागेवर देखील भाजपचा डोळा असल्याचे समोर आले. भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांनी शिर्डीत बैठक घेत ही जागा भाजपलाच मिळावी अशी आग्रही मागणी केली आहे. विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे हे केवळ नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रियतेमुळे या मतदारसंघात दोनदा निवडून आले. शिर्डी लोकसभेअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघात भाजपची ताकद असून ही जागा भाजपला मिळाल्यास इथे शंभर टक्के भाजपचा खासदार होईल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या बाबत सहा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही फार मोठ्या प्रमाणात आहे. सहा मतदारसंघामध्ये आमदार, माजी आमदार, या शिर्डी मतदारसंघाचे आमदार राज्याचे महसूल मंत्री आहेत. त्याचप्रमाणे शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सहकारी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था आणि भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्त्याचं केडर फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या सहा सहाही तालुक्यातील कार्यकर्त्यांचा सूर असा आहे की शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जागा ही भारतीय जनता पार्टीच्या मूळ कार्यकर्त्याला उमेदवारी दिली पाहिजे, ही कार्यकर्त्यांची भावना आहे. कार्यकर्त्यांचा सहाही तालुक्यातील कार्यकर्त्यांचा सूर आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होते. दहा वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली फार मोठा विकास देशाचा झालेला आहे. एक विकसित राष्ट्र म्हणून आपल्या देशाकडे पाहिलं जाते. मोदींची लोकप्रियता आहे, मोदीजींवर देशातील सर्व जनतेचा विश्वास आहे. त्या सर्वांकडे आमची कार्यकर्ता म्हणून अशी मागणी आहे.
जो सहा तालुक्यातील कार्यकर्त्याचा सूर आहे की एक एक जागा महत्वाची आहे आणि म्हणून शिर्डीची लोकसभेची जागा सुद्धा महत्वाची आहे आणि ती भारतीय जनता पार्टीकडे असली, असली पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता उमेदवार असला पाहिजे. ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे.
राज्य सरकारच्या माध्यमातून मतदारसंघात विकास झाला, मात्र स्थानिक खासदारांकडून अपेक्षित विकास कामे झाली नाहीत आणि दोन वेळेला मोठ्या मताधिक्याने खासदार सदाशिव लोखंडे यांना निवडून दिले, मात्र याचा अर्थ असा नाही की त्यांनी काही करायचं नाही, अशा शब्दात भाजप कार्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या खासदारांवर नाराजी व्यक्त केली.
की केडर मोठ्या प्रमाणात आहे, महसूल मंत्री या ठिकाणी आहेत, आमदार आहेत, जनतेची मागणी आहे. तर जो आम्ही सर्वे केलेला आहे किंवा आम्हाला जे काय पब्लिकमधनं जे काही फीडबॅक आलेला आहे ते असं आलेलं आहे की ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा खासदार असणं का आवश्यक आहे? कारण गेले दहा वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले, जसं एक आपण पाहतोय की डायरेक्ट देश पातळीवरनं तिथनं फीडबॅक द्यावा लागतो इथल्या उमेदवाराला, तो आमदारकीच उमेदवार असो किंवा खासदारकीच उमेदवार असो. होतं काय, पक्षाचा जर उमेदवार नसेल तर पक्ष तिथं हस्तक्षेप करू शकत नाही. त्याच्यामुळं आमच्या मतदारसंघात साही तालुक्यामध्ये लोक विकासापासून वंचित आहे, हे केंद्र सरकारच्या योजनेपासून वंचित आहे. जो काय विकास होतोय तो राज्य शासनाकडनं स्थानिक आमदार, स्थानिक महसूल मंत्री महोदय तो विकास करत आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस लोकांच्या लक्षात आलं की आता आपल्याला भारतीय जनता पार्टीचा जर खासदार या ठिकाणी जर मिळत असेल तर तो आपण घेतलाच पाहिजे.
देशातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी भाजपचे खासदार असल्याने तिथे मोठ्या प्रमाणात विकास झालाय. या मतदारसंघात भाजपचा खासदार झाला तर शिर्डीसह जिल्ह्याचा विकास होईल. इथल्या जनतेची आणि भाजप कार्यकर्त्यांची इच्छा असल्याने पक्षाने ही जागा भाजपकडे द्यावी असं भाजप कार्यकर्त्यांनी म्हटलंय.
माननीय नरेंद्रभाई मोदी हे आपल्या विजयाची हॅट्रिक आता करतायत आणि ही हॅट्रिक करत असताना साईबाबांच्या शिर्डीतून लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार जावा ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची मनोमन इच्छा आहे. त्याला दुजोरा असा आहे की देशातील जे प्रमुख तीर्थक्षेत्र आहेत, अयोध्या असेल, वाराणसी असेल, शेवटी सोमनाथ असेल, अन्य बाकीचे तीर्थक्षेत्र आहेत, त्या ठिकाणचे लोकसभाचे जे सदस्य आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे त्या क्षेत्रांचा विकास होऊन त्या त्या राज्याच्या आर्थिक प्रगतीला हातभार लागला आहे. जर शिर्डीचा खासदार भारतीय जनता पार्टीचा झाला तर शिर्डीच नव्हे तर शिर्डीसह संपूर्ण जिल्ह्याचा आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांचा विकास होऊ शकतो. त्या दृष्टीने शिर्डीतून भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्त्याला लोकसभेची संधी मिळावी अशी आम्ही भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
भाजप कार्यकर्त्यांनी शिर्डी लोकसभेची जागा भाजपला मिळावी अशी मागणी केली असताना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील तीच भूमिका व्यक्त केली आहे. जी जनतेची मागणी तीच आमची मागणी असल्याचं पालकमंत्री विखे पाटील यांनी म्हटलंय.
लोकसभा मतदारसंघातले भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ती ही जागा लोकसभेची भाजपला मिळावी अशी मागणी करतायत. तुम्हाला असं वाटतं की भाजपला ही जागा योग्य राहील?
स्वाभाविक भारतीय जनता पक्षाला जागा मिळाली पाहिजे, हीच अं, जी जनतेची मागणी आहे, तीच माझी मागणी आहे.
शिर्डी लोकसभेच्या जागेवरून महायुतीत देखील रस्सीखेच सुरू असून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांची डोकेदुखी वाढलीय असं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.